नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कोंडीराम विरुद्ध कृष्णा ह्या सायटेशनमध्ये किंवा ह्या केसमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धती असते त्या कुटुंब पद्धतीमध्ये वेगवेगळे सदस्य एकत्र राहत असतात. हे सदस्य त्यांचं जे काय मिळकत असेल त्या मिळकतीतून एकत्र कुटुंबामध्ये एका सदस्याच्या नावावर मालमत्ता खरेदी केली होती, नंतर दुसऱ्या सदस्य सदस्याच्या नावावर मालमत्ता खरेदी केलेली होती, पण कुटुंबाचं विलगीकरण म्हणजे सेपरेशन झालं नव्हतं. आणि ज्यावेळी सेपरेशन झालं त्यावेळी जी काय मालमत्ता दोन सदस्यांच्या नावावर घेतली होती त्यांनी नंतर दाव्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सदरची मालमत्ता ही एकत्र कुटुंबाची असायला पाहिजे होती, पण तसं दावलं गेलं नसल्यामुळं सदरची मालमत्ता ही एकत्र कुटुंबाची असल्याचं इतर सदस्यांनी साबित करावं किंवा ती मालमत्ता त्या सदस्यांनी स्वतः विकत घेतल्या हे तरी साबित करावं, अशा पद्धतीने ह्या सायटेशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.